जवसाचे लाडू अगदी Tasty आणि छान तयार झालेले आहेत. तुम्हालाही अशा पद्धतीने जवसाचे लाडू बनवायचे असतील ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जवसाच्या लाडूचे खूप सारे फायदे आहेत आणि जवस आपण असंही खात नाही, तर अशा पद्धतीने लाडू बनवून जवस खाऊ शकतो. तर पटकन रेसिपी चालू करूया. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघू शकता वाटीमध्ये मी जवस घेतलेले आहेत. तर आज मी जवसाचे लाडू बनवणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने जवस असतात. या जवसाचे भरपूर फायदे आहेत केसांसाठी आणि आपल्या निरोगी त्वचेसाठी. हे जवस आहेत ते खूप फायदेशीर आहेत. याच्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, ते आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. आणि हे जवस आहे ना ते जास्त महागही नसते, त्याच्यामुळे आपण जवस हे खाल्लेच पाहिजे. तर आता मी या जवसापासून Tasty छान असे लाडू बनवणार आहे. ते मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता हे कढईमध्ये आपण जे एक वाटी जवस घेतलेले आहे ना ते पूर्ण टाकून घेते. आता हे जवस आहे ते कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर जवसमध्ये थोडाफार ओलसरपणा असतो ना, तो जाईपर्यंतच भाजायचे आहे, जास्तही भाजायची गरज नाही आहे. सुरुवातीला 1 ते 2 मिनिट जवस आहेत ते मी कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत आणि आता मी गॅसची फ्लेम मिडियम करून आणखी जवस भाजून घेणार आहे. असे जवस तटतट उडेपर्यंत भाजले म्हणजे काय होतं की जवस आहे ते अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात, त्याच्यातला ओलसरपणा कमी होतो आणि जवसाचे लाडू आहेत ना ते अगदी महिनाभरही चांगले राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आता हे भाजलेले जवस आहे ते एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आता मी त्याच कढईमध्ये आणि त्याच सेम वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं तूप आहे ना ते सुरुवातीला मी या कढईमध्ये टाकून गरम करून घेत आहे आणि थोडंसं तूप आहे ते गरम झालं की आपण इथे मी त्याच सेम वाटीने एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरंही अगदी लालसर होईपर्यंत, चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत खमंग असं या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरंही कमी गॅसवरती चांगलं भाजून घेतलेलं आहे. इथे बघू शकता खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर आता हे सुकं खोबरंही मी या ज्यामध्ये आपण जवस काढले होते ना त्याच प्लेटमध्ये काढून थंड करून घेत आहे. आता मी कढईमध्ये याच्यातलं अर्धी वाटी तूप आहे ते टाकून घेत आहे. तूप आहे ते थोडंसं गरम झालं की ते मी त्याच सेम वाटीने एक वाटी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. आता हे बदाम आहेत ना ते मीडियम गॅसवरती चांगले या तुपामध्ये तळून घेणार आहे.
बदामाचे हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत, त्याच्यामुळे आपण दररोज बदाम खाल्लेच पाहिजेत. तर आता बदाम तुपामध्ये छान तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता या बदामाचा छान असा कलरही चेंज झालेला आहे. आता हे बदाम काढून आपण ज्यामध्ये जवस आणि सुकं खोबरं काढलेलं आहे ना, त्याच ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहे. आता मी त्याच गरम तुपामध्ये त्याच सेम वाटीने एक वाटी काजू घेऊन काजूही आपण या तुपामध्ये चांगले तळून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवर आपण काजूही चांगले तुपामध्ये परतून घेऊया. याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत काजू तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. बघू शकता काजूही हलकासा कलर चेंज होईपर्यंत छान तळून घेतलेले आहेत. आता हे छान असे तळून घेतलेले काजूही आपण काढून प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. इथे मी अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत. आता मनुकेही या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. मनुकेही आपण कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मनुके छान असे फुलायला लागलेले आहेत. आता मनुकेही तुपामध्ये चांगले फुललेले आहेत, अगदी व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. असे मनुके तळून परत बारीक करून घातले ना, लाडूची अगदी छान टेस्ट लागते, थोडीशी अशी वेगळी टेस्ट लागते, चविष्ट असे लाडू तयार होतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुपामध्ये तळून मगच मनुके याच्यामध्ये घालायचे आहेत. तर आता हे तळून घेतलेले मनुकेही मी काढून थंड करून घेणार आहे. इथे मी 1 चमचा डिंक घेतलेला आहे. डिंकाचे तर आणि अगणित फायदे आहेत. आपल्याकडे हिवाळा चालू झाला की डिंकाचे लाडू नक्कीच बनवले जातात. तर डिंकाच्या लाडूची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की डिंकाच्या लाडूची रेसिपी पहा. बघू शकता जसजसा डिंक आहे ना तो तळला जातोय तसतसा हा फुगला जातोय. आणि डिंक तळताना अजिबात गॅस वाढवायचा नाही, कमी गॅसवरतीच डिंक तळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत डिंक आहे तो व्यवस्थित तळला जातो. नाहीतर काय होतं, आतून डिंक आहे तो कच्चाच राहतो आणि मग लाडू खाताना तसाच तो दाताखाली लागतो. तर डिंकही चांगला आपला तळून घेतलेला आहे आणि पहिल्यापेक्षा चांगला फुगलेला आहे आणि याचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे. आता हा तळून घेतलेला डिंकही मी प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. तर इथे आपले सर्व परतून घेतलेले साहित्य चांगले थंड झालेले आहेत. आता मी एक एक करून साहित्य आहे ना बारीक करून घेणार आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित असे बारीक केलेले आहेत. बारीक करताना काय करायचं आहे, जे आपण काजू बदाम बारीक करतो ना त्यावेळेस सर्व साहित्य आपण ऑन ऑफ मोडवरती बारीक करायचं, म्हणजे असं जाडसर राहतं, नाहीतर जास्त बारीक पावडर होते. तर असं जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू खाताना छान लागतात. तर आता आपण याच्यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, तीही याच्यामध्ये टाकून घेते. वेलची पावडरने या लाडूला छान टेस्ट येते. तुम्ही हवं तर याच्यामध्ये सुंठ पावडरही टाकू शकता. तर इथे ना आपण जे परतलेले सर्व साहित्य आहेत ना ते परतून याच्यामध्ये थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे ना त्याच्यामध्येच इथे मी एक वाटी गूळ आहे तो बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर जेवढं सामान घेतलेलं आहे ना, साहित्य घेतलेलं आहे ना, त्याच्यासाठी एक वाटी गूळ आहे तो पुरेसा आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये लाडू चांगले गोड होतात. तुम्हाला हवं तर गूळ वाढवू शकता. आता या तुपामध्ये हा गूळ आहे तो आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. असा तुपामध्ये गूळ विरघळवून घेतला म्हणजे ना काय होतं, लाडू आहे ते अगदी महिनाभरही चांगले राहतात. सतत हलवत राहायचं म्हणजे गूळ पटकन विरघळला जाईल. आणि आपल्याला इथे पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला या तुपामध्ये हा गूळ आहे तो विरघळवून घ्यायचा आहे. आणि इथे मी लाडू बनवताना एक वाटी तूप घेतलं होतं ना, तर अर्धी वाटी तुपामध्येच आपले सर्व साहित्यही परतून झालेले आहेत. आणि इथे मी हा गूळही त्याच तुपामध्ये विरघळवून घेत आहे. बघू शकता गूळ चांगला विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा विरघळलेला गूळ आहे तो बारीक करून घेतलेल्या साहित्यामध्ये टाकून घेते. हा पूर्ण गूळ या सर्व साहित्यामध्ये टाकून घेत आहे. गूळ टाकलं की ना गरम असतो, त्याच्यामुळे असं चमच्याने किंवा उलथन्याने असं हलवून घ्यायचं आहे. लगेच हात लावायचा नाही, नाहीतर हाताला भाजतं. आता गूळ आहे तो थोडासा थंड झालेला आहे, तर आता असं हाताने मिक्स करून आपण लाडू बनवायला घेऊया. तर तुम्हाला जर हे मिश्रण आहे ना ते कोरडं वाटत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये तूप आहे ते वितळून घालू शकता आणि मग तुम्हाला लाडू वळता येतील. तर हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि ते बघू शकता अगदी असे सहज लाडू बांधता येत आहेत. हे जवसाचे लाडू आहेत ना खायला तर Tasty लागतातच, पण याच्याबरोबर याचे फायदेही खूप जास्त आहेत. आणि इथे बघू शकता अगदी सहज असा लाडू बांधला जात आहे. आणि याच्यामध्ये जे आपण थोडंसं जाडसर असं ठेवल्यामुळे ते बघू शकता असं छान असे लाडू दिसत आहेत. अगदी परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहेत. आता बाकीचे हे मिश्रणापासून मी अशाच पद्धतीने लाडू बांधून घेते. तर इथे मी सर्व जवसाचे लाडू चांगले बांधून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता अगदी छान असे दिसत आहेत.
इथे मी जेवढं साहित्य घेतलं होतं ना त्याच्यामध्ये बरोबर 28 लाडू तयार झालेले आहेत. आणि इथे बघू शकता जवसाचे लाडू अगदी Tasty आणि छान तयार झालेले आहेत. तुम्हालाही जवसाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.